आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
थाळनेर पोलिसांमध्ये भ्रष्टाचाराचा पाढा उघड, एसीबीच्या जाळ्यात हवालदार व कॉन्स्टेबल अडकले. Dhule जिल्ह्यातील थाळनेर पोलीस स्टेशनमधील चार पोलीस कर्मचाऱ्यांचा अंमली पदार्थ प्रकरणात गंभीर गैरव्यवहार समोर आला आहे. अंमली पदार्थ विक्री संदर्भात दाखल गुन्ह्यातील संशयित आरोपीस अटक न करण्यासाठी तब्बल तीन लाख रुपयांची लाच मागितल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणात पीडित तक्रारदारानं Dhule येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली. तक्रारीची खातरजमा झाल्यानंतर एसीबीच्या पथकानं काळजीपूर्वक सापळा रचला. यानुसार करवंद नाका इथं पोलीस कॉन्स्टेबल मुकेश पावरा यास दोन लाख रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले. आरोपी पोलीस कर्मचाऱ्यांची नावं. या प्रकरणी चार पोलीस कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय ते असे: police constable Mukesh Pawara, police हवालदार Bhushan Ramole, police constable Dhanraj Malche, police constable Kiran Sonawane. लाच प्रकरणाची प्राथमिक चौकशी सुरू असून उर्वरित आरोपींच्या भूमिकेची तपासणी करत एसीबी पुढील कारवाई करत आहेत. या प्रकरणामुळे संपूर्ण पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. कायदा व्यवस्थेवर जनतेचा विश्वास राखणाऱ्या यंत्रणेतील काही कर्मचाऱ्यांकडून झालेल्या या गैरकारभारामुळे प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. दरम्यान आरोपी पोलीस कर्मचाऱ्यांविरुद्ध शिरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास एसीबी मार्फत वेगानं सुरू आहे. या कारवाईमुळे एसीबीच्या सतर्कतेची पुन्हा एकदा प्रचिती आली असून भ्रष्टाचार विरोधातील त्यांच्या मोहिमेला नवचैतन्य मिळालं आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.